आज प्रजासत्ताक दिनी साक्षी रेस्टॉरंट या रेस्टॉरंटचा शुभारंभ ज्यांच्या हस्ते होतोय ते सातारा लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सातारा जावलीचे धडाडीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, कराडचे आपले सर्वांचे परिचित आनंदरावजी पाटील नाना, आपला आमचे भारतीय जनता पार्टीचे साहेब, जमलेले सर्व पाहुणे मंडळी आणि खरं म्हटलं तर मित्रमंडळी आणि सर्वांचंच आम्हाला सर्वांना माहिती आहे आमचे संग्रामजी वर्गे लांब थांबला तुम्ही अध्यक्ष, शेखरजी साळुंके, योगेश सूर्यवंशी, मनोज देशमुख हे सर्व मित्रमंडळी. खरं या कार्यक्रमाचं नियोजन या सर्व मित्रमंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. याचं दर्शन व्यासपीठावरील मान्यवरांना, प्रमुख पाहुण्यांना आता दिसते. आपणा सर्वांना माहिती आहे की खरंच सातारच्या इतिहासात श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत अतिशय चांगल्या प्रकारे जेवण मिळावं, स्वादिष्ट, रुचकर आणि खरंच एक रांगड्या पद्धतीचं, जेणेकरून मटण थाळी, तांबडा रस्सा, आळणी, ज्वारी, बाजरी, नाचणी, भाकरी, चपाती आणि रोट्या. त्याच पद्धतीनं शाकाहारी खवय्यांसाठी खरंच पंजाबी डिशेस चांगल्या पद्धतीनं मिळण्याचं ठिकाण थोड्या दिवसात खरंच विश्वासदर्शता दाखवेल अशा पद्धतीनं सातारकरांच्या खरंच मन मनात राहावं, असं मन मिळावं व्हावं, खरंच आपल्या घरात जेवण केलं असं वाटावं त्या पद्धतीने विश्वासार्हता दाखवेल. त्याचबरोबर आमच्याबरोबर सहसाथीदार असणारे विपुल प्रतीक साळुंके जाधव कुटुंबीय यांचे सर्व आलेले पाहुणे मंडळी, आमचे सर्व मित्र, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो. खरंच ज्या पद्धतीनं जो जोश असतो त्या जोशानंच श्रीमंत छत्रपती उदयनराजे पद भोसले अगदी कानाकोपऱ्या जिल्ह्याच्या वाडी वस्तीवर ज्या पद्धतीने जोशानं काम करत असतात लोकसभा मतदारसंघात, त्याच पद्धतीनं त्याच जोशात श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले अगदी सातारा जावली विधानसभा मतदारसंघात ज्या धडाडीचं काम करत असतात, आताच ते जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निमित्तानं अध्यक्ष यांना त्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेचं नाव नावारूपाला आणलंय त्यांनी, त्याच पद्धतीने जोशात काम करत असतात. त्याच जोशाने साक्षी रेस्टॉरंट हे सातारच्या विश्वासात सार्थ ठरेल आणि खरंच आपल्या घरी जेवण केलं असं प्रत्येक माणसाला वाटेल आणि याचा नावलौकिक थोड्या दिवसात चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मिळेल. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात, साळुंके, जाधव आणि जांभळे कुटुंबियांच्या वतीने मी मनपूर्वक सर्वांचं धन्यवाद देतो, सर्वांना स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
आणि आपण जांभळे, साळुंखे, जाधव परिवारावर प्रेम करणारे सर्व सहृदय लोक, या दोन व्यक्तीची उपस्थिती म्हणजे एखाद्या कार्यक्रमाला राजमान्यता असते आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती म्हणजे लोकमान्यता असते, जनमान्यता असते. आणि ह्या दोन मान्यता ज्यांना असतात त्यांनी सुरू केलेल्या कुठल्याही कामात कुठलीही अडचण अडचण येण्याची सुतराम शक्यता नसते. खरं मी तर शब्दांची पूजा करत छत्तीस वर्ष ज्ञानदानाचं काम केलं आणि पोरानं अन्नदानाचं काम सुरू केलेलं आहे. याचं कारण की मेंदूकडे जाणारे सगळे मार्ग पोटातून जात असतात, ते जर रिकामं असलं तर नुसतं तत्वज्ञान सांगितलं तर ते पचेलच किंवा स्वीकारेल याची खात्री देता येत नाही. आणि म्हणून या अन्नदान ज्ञानदानाचा स्पर्श असणाऱ्या अन्नदानाचं काम जांभळे, जाधव आणि साळुंखे या त्रिमूर्तींच्या माध्यमातून होत आहे. आपणाला मी या सर्वांच्या वतीनं शब्द देतो की बाबा नोरे इथं आला तर तुम्हाला नम्र सेवा मिळेल, स्वच्छतेची उत्तम अनुभूती घेता येईल आणि चवदारपणा नावाची गोष्ट कितीही आस्वाद घेतला तरी उद्या त्याचा त्रास होणार नाही याची खात्री देऊन इथलं भोजन केलं तरी काहीही चिंता करायची गरज नाही. एवढे विश्वासार्हता हे सगळे जपतील. हे साक्षी असं नाव ठेवलं एवढ्यासाठी की साक्षी याचा अर्थ एखादं काम करत असताना त्या कामाकडं अत्यंत तटस्थपणानं पाहून त्याचं निरीक्षण करण्याची आणि आपलं प्रकट मत प्रकट करण्याची क्षमता असणारे त्याला साक्षी म्हणायचं असतं. या दोनही व्यक्तींचं आपणाला आशीर्वाद लाभणं आणि त्यांच्या साक्षीने या साक्षीचं उद्घाटन होणं म्हणजे भविष्यकाळातील सर्व मार्ग खुलं होण्यासारखं असतं.
जांभळे, साळुंखे, जाधव परिवारावरती प्रेम करणारे आपण सर्व आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आज या प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनादिवशी आमच्यासाठी इथं वेळात वेळ काढून आलात, याबद्दल आपणा सर्वांचं अंतःकरणापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो.
साक्षी या रेस्टॉरंटचं उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते झाले, आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे, ते या परिसराचे श्रीमंत शिवेंद्र बाबा, तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले डबल ज्यांच्या सूचनेनं मला फोन आला, महाराजांच्या आणि शिवेंद्र बाबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय. जांभळे, साळुंके आणि जाधव या परिवाराच्या त्रिमूर्तीने हा साक्षी नावानं रेस्टॉरंट सुरू करतायत. नाना आपण आलं पाहिजे म्हणजे निश्चितपणे प्रत्येक, कारण माझ्या प्रत्येक शिबिरामध्ये युवक चळवळीपासून आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी मी कार्यक्रम घेतले त्या ठिकाणी सरांना फोन केला की ते सर त्या ठिकाणी उपस्थित राहायचे आणि मग या कार्यक्रमाला मी का येणार नाही? आणि म्हणून या ठिकाणी अनिल देसाई, अशोक मोने, दत्ता नाना, तसेच या ठिकाणी सुनील काटकर आणि व्यासपीठावर ज्यांचा सत्कार केला ते सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समोर असणारे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बाकी घरच्यासारखं जेवण मिळणार आहे. तर माझी विनंती इथं उपस्थित राहणारा प्रत्येकानं घरच्या कुटुंबाला घेऊन या आणि त्याचा आस्वाद घेतला तर घरच्यासारखं होईल. आणि म्हणून या सातारच्या वैभवात भर घालणारे हे साक्षी रेस्टॉरंट सर्वांच्या पसंतीला उपयोग होईल अशी निश्चितपणे नियोजन ते सर्व तिघजण करतील असा मला विश्वास आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हे रेस्टॉरंट सुरू होत आहे आणि सातारा शहरामध्ये या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं त्याची गरज होती आणि गरज ओळखून त्यांनी सुरू केलेलं हे रेस्टॉरंट निश्चितपणे उत्तम पद्धतीनं चांगलं चालेल. पूर्वी मला महाराज आठवते की ज्या वेळेला आम्ही पूर्वी सर्किट हाऊस असलं तरी डबा घेऊन आम्ही मोहितेच्या खानावळून जायचो. मगाशी अनिलला मी सांगत होतो, मग त्याच्यामध्ये खेमा ते मगाशी जांभळेने आमच्या नगरसेवकांनी सांगितलेलं आहे, तर क्वालिटी मेंटेन करायचं काम हे हॉटेल व्यवसाय हॉटेल इंडस्ट्रीमध्ये करणार वाटतो. पुनश्च एकदा या आपल्या सर्वांना मी प्रजासत्ताकाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि हे दालन जे ह्या तिघांनी सुरू केलेलं आहे त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची या व्यवसायाच्या माध्यमातून प्रगती होईलच, पण निश्चितपणे आपल्याला सर्वांना खवय्ये लोकांना निश्चितपणे आस्वाद चांगला देतील असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय.
उपस्थित असलेले मान्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, तसेच आता ज्यांनी शुभेच्छा दिल्या ते मान्य आमदार आनंदराव पाटील, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे संचालक मान्य दत्तानाना ढमाळ, अनिल देसाई, अशोक मोने नगरसेवक, त्याचप्रमाणे राजू भोसले, सुनील काटकर, उपनगराध्यक्ष सुहास शिर्के, बाळासाहेब खंदारे नगरसेवक, हा कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्मान्य सगळे पदाधिकारी, त्याचबरोबर श्रीधर साळुंके सर यांनी अतिशय शब्दाच्या म्हणजे नेहमीच त्यांची भाषणं ऐकण्यासारखी असतात. त्यांनी सांगितलं म्हणजे आज त्यांनाच या कार्यक्रमाचं मला वाटतं प्रास्ताविक करण्याची संधी ही त्यांच्या कार्यक्रमांमध्ये पहिल्यांदाच त्यांना मिळाली असेल, नाहीतर मुख्य भाषण हे श्रीधर साळुंके सरांचं असतं. पण आज या ठिकाणी साक्षी हॉटेलचे मालक नगरसेवक धनंजय जांभळे, प्रतीक जाधव आणि विपुल साळुंके, त्याचबरोबर आवर्जून इथं उपस्थित असलेले आपले माजी उपसभापती मान्य या उद्घाटनासाठी आलेले सातारकर, माझ्या सर्व भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज केसरकर पेठ येथे अतिशय सुंदर असं इंटिरियर असणारं साक्षी रेस्टॉरंट व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही याचा आज इथं सुरू झालेलं आहे. आणि मगाशी मी प्रेसवाले विचारत होते त्यावेळेला साताऱ्यामध्ये शहरामध्ये फार रेस्टॉरंट नाहीत. आपण बघतो की आज रेस्टॉरंट ही जास्त करून हायवेला गेलेली आहेत आणि शहरामध्ये कुठेही रेस्टॉरंट चांगलं असं थोडा वेळ बसायला किंवा घरातल्यांबरोबर येऊन नाश्ता वगैरे करण्यासाठी सुसज्ज असं रेस्टॉरंट आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही. जी जुनी आहेत त्यांची नक्कीच नावं किंवा त्यांचं जे शहरामध्ये जी ओळख आहे ती कायम आहे, पण लोकांना नेहमी नवीन काहीतरी पाहिजे असतं. आणि आज मला वाटतंय केसरकर पेठेमध्ये साक्षी रेस्टॉरंटच्या माध्यमातून आपले नगरसेवक पिंटू जांभळे, प्रतीक आणि विपुल या तिघांनी पण ते उपलब्ध करून दिले. आज पोवई नाक्यावर ग्रेड सेपरेटरमुळं त्या ठिकाणी लोकांची म्हणजे रेस्टॉरंटमध्ये येणं जाणं असायचं, पण ग्रेड सेपरेटरच्या कामामुळं सध्या पोवई नाका हा पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामुळे लोकांना संध्याकाळी कुठं ना कुठं वेळ घालवायला आपल्या फॅमिलीबरोबर, मित्रपरिवाराबरोबर किंवा अगदी मुलांचे वाढदिवस पण असतात, त्याच्यासाठी सुद्धा एखादी जागा लागती. आणि आज या ठिकाणी चांगली अशी सुसज्ज ही वास्तू आज सातारकरांच्या खवय्यांच्या सेवेमध्ये रुजू झालेली आहे. मगाशी सरांनी सांगितलं की खासदार आणि मी आम्ही दोघेही असलो की राज्य मान्यता झाली आणि आपण सर्वजण आल्यावर आपली म्हणजे लोकांची पण मान्यता झाली. आणि मला वाटते पिंटू जांभळे यात असल्यामुळं सरकार मान्यता पण झालेली आहे, कारण सध्या पिंटू म्हणजे मी आवर्जून म्हणतो की सध्या पिंटू भाजपमध्ये आहे, पुढचं अजून काय सांगता येत नाही, पण सध्या पिंटू भाजपमध्ये आहे, त्यामुळे सरकार मान्यता पण या ठिकाणी पिंटूमुळे मिळालेली आहे. त्यामुळे मला नाही वाटत कुणाचा त्रास बीस इथं काय होईल किंवा कोण इथं सारखं काय खायचे सॅम्पल वगैरे तपासायला वगैरे येतील. पण आज पिंटू आणि त्याचे दोन्ही प्रवीण, विपुल यांना अनुभव आहे आणि व्यवसायाचा सातारा कॅफे वगैरे याच्यामुळं यांना नक्कीच चांगला अनुभव आहे, त्याचा उपयोग या ठिकाणी होईल याची खात्री मी नक्कीच आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. मगाशी पिंटूनं सगळ्यांना सांगितले की खासदारांचं काम जोशात असतंय आणि तसंच आमदारांचं काम पण जोशात असतंय. आता पिंटू एवढा जोश जर आता तू दोघांना पण लावलेला आहे तर एक जोशातली नॉनव्हेज थाळी आणि एक जोशातली व्हेज थाळी अशा दोन्ही थाळ्या इथं एक आपल्या नेमून टाक, म्हणजे ज्याला जे खायचंय ते करल. पण आज लोकांना नक्कीच चांगली सोय, चांगली चव आणि चांगलं इंटिरियर असतं, स्वच्छता असली की लोकांचं नक्कीच लक्ष असतं, लोक येतात. तर त्या दृष्टीनं आपण सर्वांनी तिघांनी पण लक्ष द्यावं, हीच माझी आपल्याला या उद्घाटनाच्या प्रसंगी शुभेच्छा राहील. आणि नक्कीच आज जरी आता गडबड असली तरी परत साक्षी रेस्टॉरंटला नक्कीच भेट देण्याचं काम सुद्धा मी नक्की करीन, हा सुद्धा शब्द या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. परत एकदा पिंटू जांभळे, विपुल आणि प्रतीक या तिघांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साक्षी रेस्टॉरंटच्या उद्घाटन प्रसंगी आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधुराज शिवेंद्रराजे, त्याचबरोबर आमदार आनंदराव नाना, आदरणीय साळुंके सर, दत्ता नाना धमाळ, माझे मित्र अनिल देसाई, अशोकराव मोने, सुनील काटकर, अविनाश परांदे, सौ अनिता घोरपडे, माननीय साहेबराव काका, आमचे मित्र पैलवान बाळासाहेब पडगम. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की धनंजय, प्रवीण आणि विपुलनी एक चांगलं असं उपक्रम त्यांनी या ठिकाणी सुरू केला आहे. मला नक्कीच खात्री आहे की या हाती घेतलेल्या उपक्रमाच्या अनेक शाखा निर्माण होतील. जसं अनेक चेन्स आपण बघतो, मॅकडॉनल्डची चेन असेल, डॉमिनोजची असेल, तसं अनेक भविष्य काळामध्ये त्यांनी या ठिकाणी अशा या साक्षी रेस्टॉरंटच्या ठिकठिकाणी या संपूर्ण गावात, जिल्ह्यात अशा संपूर्ण फ्रँचाईज द्यावं द्याव्यात असं या ठिकाणी मनापासून आपणा सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. आज आवर्जून त्यांना आशीर्वाद देण्याकरता त्यांच्यावरती प्रेम करणारे आपण सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, आपण वेळात वेळ अशा ठिकाणी काढून आलात त्याबद्दल खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाची शोभेत भर पडला. मी धनंजयशी बोलत होतो आणि त्यांनी मला सांगितलं की एका वेळेस जवळपास शंभर लोक ह्या संपूर्ण रेस्टॉरंटमध्ये बसू शकतात, जेवणाचा आस्वाद घेऊ शकतात. आणि मला आवर्जून ह्या ठिकाणी या तिघाही मित्रांना सांगायचं आहे, पूर्वीचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पूर्वी फार कॉम्पिटिशन नव्हती, ठराविक रेस्टॉरंट्स होते आणि त्यामुळं लोकांना फारसा पर्याय नव्हता. एक प्रकारचं सेलर्स मार्केट होतं, म्हणजे जायचं कुठं, इकडं तिकडं का तिकडं, मोजकेच स- संपूर्ण रेस्टॉरंट होते. पण आज या संपूर्ण सातारा शहरात आणि सातारा शहराच्या लगत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रेस्टॉरंट्स आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळं आता सेलर्स मार्केट नसून आता बायर्स मार्केट आहे. त्यामुळे तुमच्या क्वालिटीवरती तुम्ही किती जोर देताय त्याच्यावर संपूर्ण तुमचं यश हे अवलंबून राहणार. मला खात्री आहे की सातारा का कॅफेच्या माध्यमातून त्यांनी ते यश मिळवलं, त्या यशात ह्या साक्षी रेस्टॉरंटच्या माध्यमातून नक्कीच भर पडेल. मग दुसरा एक मुद्दा मी त्याला विचारलं की ह्या ठिकाणी तुम्ही क्रेडिट कार्ड घेता का? तर आपल्याला माहीत आहे मोठमोठ्या शहरामध्ये तिथं असेच काचेचं दार असतं आणि त्याला चिट चिटकवलं जातं, अमेरिकन एक्सप्रेस, व्हिसा, हे ते से कार्ड. आणि मग सुनील काटकर सारखा एक खोडसळ मुलगा असतो, तो बघतो, म्हणतो सगळे कार्ड इथं स्वीकारले जातात. बरं, सगळ्यांना असंच जातो त्याच्या एरियामध्ये, सगळ्यांना म्हणतो आज मेजवानी आहे तुम्हा सगळ्यांना. ट्रक ट्रक भरून घेऊन येतो आणि आज सगळे जेवायला बसतात. म्हणलं काय खायचं ते खाव, किती पण खर्चून खाव, आज सगळं माझ्यावर आहे. बस सगळे ढेकर बिकर देऊन झाल्यानंतर तो आपला वेटर येतो, तो म्हणतो बिल कसं भरणार, कॅश का कार्ड? तो म्हणला कार्ड. आपलं ते उघडतो, कार्ड टाकतो, जातो. तो कॅशियर पाशी जातो आणि ते उघडल्यानंतर तो म्हणतो, तो कॅशियर येतो आणि तो बोलतो काय चेष्टा लावली का? म्हणलं म्हणलं कसली चेष्टा आणि कोण चेष्टा करते? मी चेष्टा करत नसतो, बिल तर मोठं लांबलचक झालं असतं. तो म्हणतो हे काय कार्ड आहे ना. तो म्हणतो सुनीलराव, म्हणलं हे कुठलं कार्ड आहे माहिती आहे का? हो, तुम्ही इथं सगळ्या कार्डचे स्टिकर लावले आणि त्याच्या <clears throat> खाली तुम्ही लिहिलं की ऑल कार्ड्स ॲक्सेप्टेड here. तर म्हणतो मग योग्य आहे ना. आणि ते कार्ड कुठलं असतं माहिती आहे का? रेशन कार्ड असतं. त्यामुळं पहिले आवर्जून का सांगतोय की असे खोडसर लोक असतात, त्यामुळं जपून त्यांचे कार्ड कुठलं आहे ते बघा आणि मग ते थाळी असेल नाही तर काय असेल ती द्या, असं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. पण खरोखर एक चांगलं या सातारच्या वैभवात भर पडल असं रेस्टॉरंट या ठिकाणी या तिघांनी मिळून एकत्रपणे उभं केलेलं आहे. व्यक्तिशः माझ्या वतीने मनापासून या तिघांना मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप ह्या तुमच्या रेस्टॉरंटची प्रगती व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.